नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे जे पोस्टामध्ये जागा निघाली आहे दिव्यांगासाठी, तेच आज आपण बघणार आहे. तर तुम्ही सगळ्यात पहिले मोबाईलवर असाल तर मोबाईलवर आणि डेस्कटॉपवर असाल डेस्कटॉपवर दिव्यांग या बांधवांनी यांनी सर्वात पहिले माझी माझी नोकरी म्हणून सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर इथे पहिलाच तुम्हाला साईट दिसणार आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला वर्तमान भरती यावर क्लिक करायचं आहे. वर्तमान भरती झाली त्यानंतर सर्वात पहिले इथं दिसणार आहे post office D G D S भरती. तुम्ही बघू शकता चौवेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस जागा आहे आणि दिव्यांगांना खूप चांगली संधी आहे की बा ही सर्व दिव्यांगांनी जागा भरू शकता. इथं बघू शका तुम्ही भारतीय डाक विभागात चौवेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस पदांची मेगा भरती आलेली आहे. तुम्ही बघू शकता इथे पोस्ट दोन आहे, पदाचे नाव जी डी एस म्हणजे ब्रँच पोस्ट मास्टर आणि G D S assistant branch post master यांच्यासाठी दोन पदे आहे आणि या दोन पदासाठी बघू शकता मित्रांनो चौवेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस जागा आहे आणि तुम्हाला शैक्षणिक पात्रता लागत आहे फक्त दहावी पास आणि मूलभूत संगणक प्रशिक्षण कोर्स प्रमाणपत्र म्हणजे एम एस सी I टीचं प्रमाणपत्र आणि दहावी तुम्ही उत्तीर्ण असला पाहिजे. यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो वयाची अट आहे पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अठरा ते चाळीस वर्ष आणि S S C S T यांना पाच वर्ष सूट आहे आणि ओ बी सींना तीन वर्ष सूट आहे. नोकरीचं ठिकाण आहे संपूर्ण भारत आणि फी तुम्ही बघू शकता मित्रांनो general O B C E W S यांना शंभर रुपये आहे, S C S T P W D आणि महिला यांना फी नाही, म्हणजे दिव्यांगासाठी इथे काहीच परीक्षा फी नाही आहे, तुम्ही फ्रीमध्ये हा फॉर्म भरू शकता. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे पाच ऑगस्ट आहे मित्रांनो. आणि सर्वात पहिले इथे पी डी एफ पण आपल्याला दिलेली आहे. तुम्हाला जर दिव्यांग बांधवांना फॉर्म भरता येत नसेल तर तुम्ही सायबर कॅफेवर किंवा सेतू केंद्रावर जाऊन हा फॉर्म भरू शकता. फक्त यामध्ये तुम्हाला दहावी पास पाहिजे मित्रांनो आणि हा फॉर्म तुम्ही अवश्य भरा. यामध्ये फॉर्ममध्ये काही अडचण आल्यास आम्हाला मेसेज करून अवश्य कळवा. धन्यवाद मित्रांनो.